पुष्पहार घालून या ठिकाणी पूजन करावं. यानंतर ताटे सरांना विनंती.
साष्टांग नमस्कार. आई बाबा या दोन शब्दातच सगळे जग सामावले आहे. आणि आई बाबा म्हणू लागले तेव्हा तुम्ही तुमचे जीवन सार्थक झाल्याचे मागे सांगत होतात. पहिल्यांदाच मी आई बाबा नका ना करू, मला सावित्रीची लेक बनू द्या आणि ज्योतिबाचा समृद्ध वारसा पुढे नेऊ द्याल ना आई बाबा? ऐकाल ना आई बाबा? चला आता पुरे करते.
प्रतिज्ञा. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाची लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निःपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.